नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहे छोले मसाला. तर मग चला बनवूया. तर इकडे मी छोले घेतलेले आहेत, भिजायला ठेवले होते मी छोले आणि आता त्याला मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इकडे मी स्वच्छ धुवून छोले घेतलेले आहेत. तर आता आपण एक याला साईडला ठेवून देऊया आणि त्यासाठी लागणारा एक मसाला रेडी करूया. तर इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा. कांद्याचे मी मोठे मोठे काप केलेले आहेत, तर तो एक कांदा घालून घेतला आहे मीडियम साईजचा. तसंच एक छोटंसं टोमॅटो कट करून घेतलं आहे, तर ते घालून घ्यायचं. सुकं खोबरं घालून घ्यायचं थोडं आणि थोडासा लसूण घालून घ्यायचा. तर इकडे मी हे सर्व घालून घेतलेलं आहे आणि आता आपण याला थोडंसं लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. तेल वगैरे काही घालायचं नाही, न तेल घालता आपण त्याला चांगलं भाजून घेणार आहे तव्यावरती. 2-3 मिनटामध्ये खूप छान असं भाजलं जातं. आणि यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घालते. मिरचीमुळे आपलं जे तिखट असतं ते बॅलन्स होतं, तर त्यासाठी इकडे 2 मिरच्या घालून घेतलेत आणि याला मस्तपैकी आता आपण भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं हे भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून याला थंड करून घेऊया. तर इकडे आपलं हे थंड झालेलं आहे, त्याला मी इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. तसंच मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतले आणि आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इकडे मी बारीक पण करून घेतलं आहे. तर इकडे एक कढई गरम करायला ठेवले. कढईमध्ये गरम झाली की लगेच त्यामध्ये 2 चम्मच तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तर इकडे आपलं तेल चांगलं गरम झालं आहे, तर यामध्ये आता आपण अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे घालून घेऊया. जिरे आणि चांगली मोहरी तडतडली की त्यामध्ये आता आपण घालून घेऊया कढीपत्त्याची 7-8 पाने आणि कढीपत्ता पण थोडासा फ्राय करून घ्यायचा त्यामध्ये. तर इकडे मी पाने घालून घेतलेत, आपण त्यालाही थोडंसं फ्राय करून घेऊया. तर इकडे कढीपत्ता पण आपला चांगला फ्राय झाला आहे. तर आता आपण यामध्ये घालून घेऊया जे आपण वाटण रेडी करून घेतले होतं, तर ते घालून घ्यायचं आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. चांगला मसाला भाजून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. 2-3 मिनटं चांगला मसाला भाजला की खूप छान असा त्याचा वास येतो आणि भाजी पण खायला खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे आपला मसाला मस्तपैकी चांगला भाजला गेलेला आहे. तर यामध्ये मी आता घालून घेते छोले. छोले घालून घेतलं की त्यालाही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर इकडे मी छोले मस्तपैकी इकडे मिक्स करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता आपण घालूया थोडेसे मसाले. तर इकडे मी अर्धा चम्मच हळद, तसंच अर्धा चम्मच मी इकडे गरम मसाला घातला आहे, थोडीसं लाल तिखट आणि 1 चम्मच धने पावडर. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसालेही चांगले भाजून घ्यायचे, 1-1.5 मिनिट त्याला चांगले भाजून घ्यायचा मसाला. आणि आता यामध्ये मी घालून घेते आमचा घरगुती मसाला आहे किंवा ह्याला घाटी मसाला पण बोललं जातं. तर या अर्धा चम्मच घालून घेते आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं यासोबत. तर इकडे आपले मसाले सर्व परतून झालेले आहेत आणि आता आपण यामध्ये घालणार आहे पाणी. तर इकडे माझ्याकडे मसाल्याचं पाणी आहे, तर मी ते घालून घेते. आणि तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पण मी इकडे थोडंसं पाणी जरा एक्स्ट्रा घालायचं ग्रेव्हीपेक्षा, जे आपल्याला भाजी शिजण्यासाठी पाणी लागतं. तर इकडे मी पाणी घालून घेतलेलं आहे. तसंच यामध्ये आता आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ. इकडे मीठ पण घालून झालेलं आहे आपलं. आणि आता एक चांगली भाजीला उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर मग गॅस कमी करून त्याला 5 ते 7 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला छोले मसाला शिजला गेलेला आहे, म्हणजे रेडी झालेला आहे. तर यामध्ये घालून घेऊया आता आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे आपला मस्तपैकी छोले मसाला रेडी झालेला आहे. तर आपण त्याला आता इकडे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इकडे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही याला चपातीसोबत किंवा राईससोबत पण खाऊ शकता, बट राईस आणि छोले मसाला खूप छान असं टेस्ट लागते. तर इकडे आपला छोले मसाला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.